कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विनायक राऊत हे आज वाजत गाजत अर्ज भरायला निघालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, रत्नागिरी शहरातील जयस्तंभ परिसरामध्ये हजारोच्या संख्येनं त्यांचे कार्यकर्ते इथे त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. इथे संजयराव कदम हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. भाऊ, वाजत गाजत तुम्ही इथे अर्ज भरायला निघताय, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार, विद्यमान खासदार आहेत आणि त्यांच्यावर असलेलं जनतेचं प्रेम, इंडिया आघाडीच्या माध्यमातून त्यांना मिळालेला पाठिंबा आणि ह्या पाठिंब्यातून विनायक राऊत हे 100% निवडून आल्यात आज जमा आहेत आणि म्हणून त्यांची विजयी मिरवणूक आज रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या वतीने निघत आहे.
धन्यवाद. हे होते संजय कदम, यांनी सांगितले की ही मिरवणूक आहे ती विजयी मिरवणूक आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ढोल ताशे आहेत, कार्यकर्ते असंख्य आहेत. सिंधुदुर्ग, रत्नागिरी या सगळ्या भागातून इथे कार्यकर्ते पोहोचलेले आहेत. विनायक राऊत हे वाजत गाजत अर्ज भरायला निघालेले आहेत. तुम्ही इथे पाहताय की यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इथे असंख्य कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. तुम्ही इथे पाहताय, विनायक राऊत हे आता आपल्याला दिसायला लागलेले आहेत. विनायक राऊत हे इथे अतिशय वेगाने इथे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पोहोचत आहेत. राजन साळवी त्यांच्या समवेत आहेत, भास्कर जाधव हे सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि ही जी त्यांच्या कार्यकर्त्यांची फौज आहे ती त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सोडण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तुम्ही बघताय, नजर जाईल तिथपर्यंत कार्यकर्ते इथे पोहोचलेले आहेत. एकच त्यांचा ध्यास आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये विनायक राऊत हे विजयी झाले पाहिजेत. रत्नागिरी परिसरातील इथे असंख्य कार्यकर्ते बघा तुम्ही, इथे एक जोश जोश संचारलेला आपल्याला इथे दिसत आहे. सगळे कार्यकर्ते इथे आता जवळपास जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचलेले आहेत आणि यामध्ये जे जे त्यांचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते विश्वास देत आहेत की कुठल्याही परिस्थितीमध्ये या मतदारसंघातून विनायक राऊत यांचा पुन्हा एकदा विजय होईल आणि ते हॅट्रिक साधतील. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.